कारण मला माहिती आहे माझ्या आयुष्यात आलेला संघर्ष हा मला फक्त घडवण्यासाठी आलेला आहे, बाकी कशासाठीच नाहीये. मला घडवण्यासाठी आलाय, कारण जे माझ्याकडे सामर्थ्य आहे ते मला माहितीच नव्हतं आणि हा संघर्ष आल्यामुळे मला कळलं. आणि मी आज त्या सर्व लोकांना मी धन्यवाद करते. म्हणजे मी हे एक देवासमोर करते की जेवढे लोक माझ्या आयुष्यात आले आणि त्यांच्याकडे बघून मला काही शिकायला मिळालं किंवा त्यांच्यामुळे माझ्या आयुष्यात संघर्ष आला किंवा माझा नवरा मला सोडून गेला, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, माझा नवरा मला सोडून गेला म्हणून मी आज इथं आहे. जर माझा नवरा माझ्या आयुष्यामध्ये असताना तर मी आज तुमच्यासमोर नसते. तर त्याला पहिलं मी धन्यवाद व्यक्त करते की मला TB झाला. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मला TB झाला. माझ्या आयुष्यात मला लास्ट स्टेज TB झाला, त्याच्यामधून मला सर्व नात्याची पारख झाली आणि मी त्या माझ्या TBच्या आजाराला सुद्धा धन्यवाद व्यक्त करते की तो TBचा आजार लास्ट स्टेज मला झाला आणि म्हणून मी आज इथं पोहोचले. आणि मला TBचा आजार झाला म्हणून माझा नवरा सोडून गेला आणि म्हणून मी आज इथं पोहोचले. आणि आज तुम्ही मला महाराष्ट्रामध्ये सगळे ओळखता, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं कधीही माझ्याबरोबर चुकीचं होतंय मी असं कधी